हॉटेलमधून फ्रेश होऊन आता निघालो आहे जगन्नाथ भगवानांच्या दर्शनाला. मी म्हणाले होते ना की आता ओढ लागली आहे दर्शनाची. साडेतीन वाजता आम्ही उतरलो, आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि बऱ्यापैकी अंधार पडला आहे इकडे. गारठा पण खूप आहे कारण आत्ताच पाऊस पडून गेला आहे. आम्ही ऑटोची वाट बघतोय. बऱ्यापैकी मेन एरिया, मेन रोड वाटतोय हा. आत्ताच ट्रॅव्हल्स पास झाले, तुम्ही बघितलं असेल. आणि आता ऑटो मिळाली आहे. इथे काय आहे की ऑटोवाले रेट खूप सांगतात, म्हणजे मनाला येईल तो रेट सांगतात आणि बार्गेनिंग पण करत नाही. त्यांचा मूड असला तर बार्गेनिंग करतात, नाही तर जाऊ देतात तसंच आपल्याला. मग ऑटोचा प्रवास म्हणजे खूप अवघड आहे इथे खरं तर. इथे आता मंदिर दृष्टिक्षेपात आलं आहे, खूप छान वाटतंय. हा जो पलीकडे दिसतोय ना तो मंदिराचा ध्वज आहे बरं का. आपल्याला खूप लांबून असं दर्शन होतं मंदिराचं. हा गजबजलेला एरिया आहे, मार्केट टाईप एरिया आहे थोडासा. हॉटेलवाल्या दादांना विचारलं तर त्यांनी म्हणाले, ते म्हणले की दहा वाजता मंदिर बंद होतं, पण इथे आल्यानंतर आम्हाला कळलं की मंदिर रात्रभर सुरूच असतं, फक्त तीन ते चार वगैरे एक तास काहीतरी बंद होतं.
चलो, जय जगन्नाथ.
हे माझे बाबा आहेत, त्यांनी ओडिया पेपर घेतलाय वाचायला. ते म्हणत होते मी नाव पण वाचलं, विचारलं असणार आहे कोणाला तरी, गंमत तेवढीच. आता पुन्हा एकदा ऑटोचा प्रवास. मी तुम्हाला सांगते ना, शक्यतो तुम्ही मंदिराच्या जवळ असलेलंच हॉटेल बुक करा. त्याच्याने काय होतं, जाणं येणं सोयीचं होतं. हे बघा कसं एकमेकावर बसून प्रवास केला आहे आम्ही. असे आम्हाला खूपदा हाल झाले प्रवासाचे, कारण हॉटेल थोडंसं लांब होतं, प्रत्येक ठिकाणी जायचं म्हणजे ऑटोनेच जायचं, अवघड होतं सगळं. शिवाय ते रेट पण खूप सांगतात. हे जगन्नाथ भैरव पार्किंग आहे. इथून काय आहे ना, ही जी समोरून येते की नाही, ही ही ओरिसा गव्हर्मेंटकडून फ्री शटल सर्व्हिस आहे. तर आपल्या ऑटोने आपल्याला इथपर्यंत यायचं असतं आणि इथून ह्यांची ऑटो घेऊन जायचं असतं. काल आम्हाला हे माहिती नव्हतं, आज माहिती झालं आहे म्हणून मी तुम्हाला पण सांगते आहे. इथून बरंच अंतर आहे मंदिराचं. हे म्युनिसिपल मार्केट आहे. आतमध्ये काय आहे मी जाऊन चौकशी नाही केली. इथे ओरिसा हँडलूम म्हणून पण खूप दुकानं मी बघितली. हँडलूम यांचं फेमस असणार आहे बहुतेक. माहिती नाही मला, म्हणजे आत्तापर्यंत माहिती नव्हतं मला. बरंच अंतर असतं, मार्केट एरिया टाईप एरिया आहे, हॉटेल्स पण भरपूर आहेत इथे, पण आम्ही नाही आधी विचारलं. इथे ना या बायका ज्या बसल्या आहेत या रुद्राक्ष वगैरे काहीतरी विकतायत आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्यांच्याकडे आणखीन. हे बघा, आपल्याला जर पारख असली तर घ्यायला काही हरकत नाही, पण आपल्याला जोपर्यंत माहितीच नाही आहे की समोरचा काय विकतोय, ते ओरिजिनल आहे की नाही, तोपर्यंत घेण्यात काही पॉईंट नाही असं मला वाटतं.
पुन्हा एकदा तेच सगळं चपला काढण्यासाठी, मोबाईल ठेवण्यासाठी एक दुकान बघा, त्यासाठी पेमेंट करा, त्यांचं टोकन घ्या, तीच प्रोसेस. ही जी गल्ली आहे ना, इथून सरळ गेलात की बीच लागतो, बंगालचा उपसागर आहे सरळ. आवाज इथपर्यंत नाही येत, पण आजूबाजूला चौकशी केली, मला माहिती झालं इथे ना छोटी छोटी दुकानं आहेत, वाती खूप विकल्या जातात. आम्ही जे पंडितजी हायर केले होते त्यांनी सांगितलं की जगन्नाथ भगवानांच्या मंदिरात म्हणजे जवळपास इथल्या सगळ्याच मंदिरांमध्ये वाती लावण्याचं महत्त्व आहे. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत, शंख आहे, सकाळची वेळ आहे, त्यांची मांडवण चालली आहे. जरा गंमत वाटली मला म्हणून मी तुम्हाला पण दाखवते. हे ना स्वीट मार्ट आहे, वेगळ्याच मिठाया बघायला मिळतात बरं का इथे, आपल्यासारख्या नसतात, नावं पण वेगवेगळी असतात त्यांची. आता चप्पल ठेवतो. तीन ते चार तासाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर दोन सेकंदांसाठी भगवान जगन्नाथांच्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. खूप गर्दी असते, खूप वेळ आपल्याला रांगेत उभं राहायला लागतं. इथे काय की पंडितजी असतात, आपल्याला सगळी इन्फॉर्मेशन देतात, मग ते रांगेत उभं करतात, पण खूप प्रचंड धक्के मारतात लोक, आपल्याला शक्य होत नाही असं वाटतं इथून परत जाणार का माहिती नाही. पण दर्शन घेतल्यानंतर खूप छान वाटतं. या मंदिरामध्ये ना खूप सारी मंदिरं आहेत, म्हणजे एकादशी मातेचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, विष्णू भगवानांचं मंदिर आहे, कोणार्कच्या सूर्य मंदिरामध्ये जे सूर्य भगवानांची मूर्ती आहे तिची पण पूजा इथे होते, त्याचं एक छोटं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, अशी खूप मंदिरं आहेत. तुम्ही एक अख्खा दिवस द्या या मंदिरासाठी, व्यवस्थित बघा. त्यांची पाकशाळा पण आपल्याला दाखवतात, ते ज्या विहिरींमधनं पाणी काढून ते स्वयंपाक बनवतात तेही आपल्याला दाखवतात. आता आम्ही इथे थांबलोय, हे झेंडे बदलताना बघायचं आहे आम्हाला. पुरीच्या मंदिरावरचा झेंडा रोज बदलतो हे माहिती आहे, तर तो कसा बदलतात हे बघायला आम्ही थांबलोय. लोक असं झेंडे खूप वजन घेऊन चढतात आणि रोज हा बदलतात. आणि आता फायनली संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता आम्ही सकाळचं जेवण जेवतोय. चार वाजता इथे फ्रेश प्रसाद बनतो आणि तो आपल्याला नंतर मिळतो. एकोणचाळीसशे रुपयाचा हा ओला प्रसाद आम्ही घेतला आहे. सुका की ओला प्रसाद घ्यायचा आहे असं ते आपल्याला ऑप्शन देतात. आम्ही ओला घेतला कारण इथलं महत्त्व खूप आहे. ती डाळ होती, पांढरा भात होता, गोड भात होता आणि हे मिक्स व्हेज होतं आणि आणखीन दोन गोड वस्तू असं तुम्हाला मिळतं. एकूणच काय मंदिरात तुम्हाला खूप ठिकाणी खूप पैसे द्यायला लागतात. हे पायसम आहे, खूप जास्त पैसे तुम्हाला द्यायला लागतात, सगळेजण खूप पैसे घेतात इथे. हा मालपुवा आहे. आजचा व्लॉग एवढाच होता. Thank you so much.